हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर सकाळची लगबग चालू झालेली आहे. मुलींसाठी आज मी टिफिनमध्ये बनवणार आहे मस्त आपला चमचमीत असा उपमा. तर त्यामध्ये ना मी जेवढे काही व्हेजिटेबल्स टाकू शकते तेवढे मी टाकते. जसं की आपलं मटर झालं, कॅप्सिकम झालं, गाजर झालं, सर्व मस्त मी उपम्यामध्ये टाकते आणि मुलींसाठी टिफिनमध्ये बनवते. सकाळी खाऊन काहीच त्या जात नाही, कारण लवकर जाणं असते, लगेच उठता, आंघोळ वगैरे करता, भूक पण लागत नाही. त्याच्यामुळे सकाळी दूध वगैरे पण ते पिऊन जात नाही. गेल्यानंतरच किंडरगार्टनमध्ये अन्वीला 9 वाजता ब्रेकफास्ट मिळतो आणि अदितीला 9:30 वाजता मिळतो. तर त्याच्यामुळे मग मी पण काही त्यांना एवढा फोर्स करत नाही की घरून खाऊनच जा तुम्ही. अगदी कधी त्यांना वाटलं तर कधी कधी ते थोडंफार खाऊन जातात. तर तुम्ही बाहेर वातावरण बघू शकता, खूप स्नो पडलेला आहे आणि तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये अजून पण स्नो थोडा थोडा पडत आहे. खालचं तर मेल्ट व्हायचं नाव घेतच नाही. कसं काय म्हणजे थंडी पण भरपूर आहे, थंडीमुळे तो पण मेल्ट होत नाही आणि आणखी वरून थोडा थोडा बारीक बारीक चालूच आहे. तर अदितीला मी आता स्कूलमध्ये सोडून आली, अन्वीला पण किंडरगार्टनमध्ये घेऊन आली. तर 8 वाजता तिचं गेट ओपन होते किंडरगार्टनचं. 8ला थोडं काही 1-2 मिनिट बाकी होतं, तर मी बाहेर वेट करत होती. अन्वीला किंडरगार्टनमधून सोडून आल्यानंतर मला पण थोडं काम होतं, मी निघाली माझ्या कामासाठी. तर नाश्ता वगैरे सर्व मी करून घेतलं, थोडेफार घरातली जी कामं आवरायची होती ती आवरून घेतली, कारण मला सकाळी सकाळी मला 9 वाजताच निघायचं होतं. तर इथं तुम्ही बघू शकता बाहेर अजून पण खूप सारा स्नो आहे, बारीक बारीक चालू आहे. आणि एवढ्या थंडीमध्ये काही असो आपल्याला जावंच लागतं, जे काम आहे ते तर करावंच लागणार आहे. तर आपलं चालू आहे हळूहळू. आणि या टाईमला काय होतं, वरून पण थोडा थोडा स्नो पडत राहतो आणि खालचा स्नो ना थंडीमुळे फ्रीज झालेला असतो, तर तिथून ना मेल्ट होत नाही, त्याच्यामुळे सटक्याचे खूप सारे चान्सेस असतात. तर हळूहळू हळूहळू जावं लागतं ना. आज एवढी थंडी होती, त्यातल्या त्यात थोडी थोडी हवा चालू होती थंडी, आणि माझं नाक ना पूर्ण असं फ्रीज झालेलं होतं, कान पण दुखायला लागले होते थंडीमुळे, कारण हवेनं जास्त वाटत होतं. तर आता मी माझे काम वगैरे सर्व झालेलं आहे, काम करून मी निघाली. हा आहे बस स्टॉप, तर इथून मला बस घ्यायची आहे. बसला आणखी 5 मिनिट टाईम होता, तर मी काय केलं, बस स्टॉपच्या बाजूलाच एक शॉप आहे कपड्यांचं, तिथं फक्त 5 मिनटं जायचं आणि फिरायचं, कारण की शॉपमध्ये काय असते, हीटर चालू असतं आणि गरम असते आणि बाहेरनं पूर्ण थंड असते. तर आम्ही करत असतो असं, बाहेर गेलं का जास्त बसला वगैरे कुठं टाईम असला किंवा आपल्याला वेट करावा लागत असलं तर मस्त जायचं एका शॉपमध्ये आणि थोडं फिरून यायचं, तेवढंच आपल्याला समजते पण काही ऑफर वगैरे काही चालू आहे का. तर आता मी आलेली आहे, सर्व माझं आवरून काम वगैरे झालेलं आहे, घरी आले. आणि घरात आल्यानंतर आधी असं वाटते ना की अंगावरती घेऊन मस्त गरम गरम चहा आपल्याला कोणी देईल करून तर बरं होईल, पण आपल्या ते नशिबामध्ये नाही आहे.
तर घरात येताबरोबर मी बघत असते माझे कामं काय काय बाकी आहे. सकाळी थोडे थोडे करून गेलेली होती, पण थोडे आणखी बाकी होते. आणखी व्हिडिओ वगैरे मला एडिट करायचा होता, तर तेच मी करत बसलेली होती. संध्याकाळपर्यंत मला ती माझे कामं गेलेली होती सर्व. त्याच्यामुळे ते आणखी क्लिनिंग वगैरे, इथे जर्मनीमध्ये क्लिनिंग खूप असते. हिवाळ्याचे पण तुम्ही बघाल ना तर जास्त क्लिनिंगचे कामं इथं वाढलेले असतात. जसे की कपडे वगैरे सुकत नाही, त्यांना 2-2 दिवस तिथं नेऊन टाकावं लागतं, बघावं लागतं. घरातला पण फ्लोअर वगैरे जर पुसायचा असला ना तर गरम पाणी आणि तो एकदम तो जोपर्यंत सुकत नाही तोवर त्याला पुसत राहावं. एकतर लाकडाचा असतो, त्याच्यामुळे थोडी भीती वाटते. वरून थंडी असते, लाकडाचा असतो आणि पाणी जर तिथंच राहिलं ना, फ्लोअरवरती राहिलं तर ते लाकडं जे असतं ते फुगायचे चान्सेस असतात. आणि एक असं थोडंफार फुगून जर वरती आलं तर त्याचे खूप मोठे फाईन पडतात. एक तर म्हणजे ते बसवायला जेवढा खर्च लागतो तेवढा ते आपल्याकडून पैसे घेतात. तर मुलींना घेऊन आले किंडरगार्टनमधून आताच जाऊन आणि सकाळचा थोडा उपमा बाकी होता, त्यांना पण थोडा थोडा उपमा दिला खायला आणि मी पण थोडा उपमा खाऊन घेतला. मला पण थोडी भूक लागलेली होती, तर घाईघाईमध्ये त्यांना आणायला गेली. तिकडनं आल्यानंतर मग मी पण थोडाफार उपमा वगैरे खाऊन घेतला. आणि नंतर आपली जी संध्याकाळची कामं होती, मला डोळ्यांनी पूर्ण घरामध्ये कामं दिसत होती, कारण आज पूर्ण दिवस माझा थोडा बाहेर गेलेला होता. तर कपड्यांच्या घड्या बाकी होत्या, कपडे आणले मी खालून केलरमध्ये काढून आणले कपडे. तळघरात कपडे सुकायला टाकलेले होते, कपडे काढून आणले वरती आणि मुलींचे कपडे थोडे हँग करायचे होते ते हँग करून दिले आणि बाकीचे फोल्ड करून कपाटमध्ये लावून दिले. आणि मधोमधीच मुलींचं चालू होतं, आम्हाला हे करून दे, आमच्याबरोबर असं खेळ, आम्हाला ते करून दे. तर मधोमध त्यांचं पण ऐकावं लागते. आणि 2 वीक झाले माझी दुधावरची साय बाकी होती. तर मी इथं ना जर्मनीमध्ये दूध आणते, फ्रेश दूध मिळतं इथं. एक छोटंसं गाव आहे खेडं आमच्या सिटीपासून, तिथं जाऊन मी म्हणजे 3-4 लिटर असं दूध आणते, एक खट्टे दूध घेऊन येते. तर ते आणलं का त्याची जी साय जमा होते ते फ्रीजमध्ये जमा करते. ती 2-3 वीकची साय जमा करते. आणि जे आपलं कर्ड असते, आपलं दही असते, जसं आपण विरजण घालतो तसं मी एक्स्ट्रा दही त्या साईमध्ये टाकते. त्याच्यामुळे काय होते, वास वगैरे येत नाही, खराब वास येतो ना साईचा, तसा वास येत नाही. तर मस्त तुम्ही बघू शकता, 2 ही माझी साई आहे, तीन वीकची आहे, 3 वीकची साय जमा केलेली आहे मी. तर छान एक मस्त लोण्याचा गोळा तयार होतो. तर इथं मस्त लोणी येते.
फ्रीजमधून काढून घ्यायचा. त्याच्यानंतर थोडं कोमट पाणी टाकायचं, जास्त गरम नाही, थोडं कोमट पाणी टाकायचं आणि फिरून घ्यायचं. जसं का थोडं थोडं लोणी यायला लागलं, मेल्ट व्हायला लागलं असं दिसते आपल्याला, थोडं लोणी आलं वरती, तर मग एकदम थंडगार पाणी टाकून छान ब्लेंड करून घ्यायचं. मी हँड ब्लेंडर यूज करते. कोणी कोणी म्हणजे मिक्सरवरती पण काढतं, पण मला अजून पण ते मिक्सरवरती एवढं जमत नाही. तर मी हँड ब्लेंडरनी लगेच 10 मिनटात लोणी येते. तर इकडे माझे जे 2 नटखट आहे ते मस्त येऊन लोणी खात आहे. तर तुम्ही बघू शकणार छान असा मस्त गोळा तयार झालेला आहे लोण्याचा. आणि बाहेरून जे तूप आपण आणतो ना त्याची चव वेगळीच असते आणि जे बटरचं करतो ते तर वेगळंच असते. बटरचं तूप सहसा माझ्या घरी कोणाला आवडत नाही, म्हणून मी काय करते तेच आपलं मस्त साय जमा करून मस्त आपलं घरीच तूप ठेवते. तर मस्त आपलं जे बटर आहे, जे काय म्हणतात लोणी आहे, ते स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचं. जो काही वास असतो त्याला तो निघून जातो आणि लो फ्लेमवरती तापवायला ठेवायचं. तिकडे मुली खेळतच आहे, पूर्ण घरामध्ये पसारा घातलेला आहे, चेअरची स्लाईड केलेली आहे त्यांनी. तर इथं आज मी मसाला आपलं मशरूम बनवत आहे. तर मशरूम छान स्वच्छ धुवून घेतले, कट करून घेतले आणि घरचं थोडं दही होतं ते दही घेतलं. त्याच्यानंतर जिरा पावडर, धना पावडर आणि थोडासा गरम मसाला, थोडीशी कसुरी मेथी, हळद आणि थोडंसं मीठ टाकून हे मी 10 मिनिट मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे. बाजूला थोडंसं तेल पण टाकून घेतलेलं आहे. छान मस्त मिक्स करून घ्यायचं आणि 5 ते 10 मिनिट जास्तीत जास्त आपलं जो वाटण आपण तयार करणार आहे ते वाटण होईपर्यंत आपल्याला छान हे मॅरिनेटेड करून ठेवायचं आहे बाजूला. तर इथं आपले मशरूम रेडी आहे आता. आता मी आपण जे वाटण करणार आहे ते वाटण मी आता करून घेते. तर इथं एक मोठ्या साईजचा मी कांदा घेतलेला आहे, स्लाईस कापून घेतलेला आहे. किंचितसं तेल टाकून आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडा भाजून झाला की यामध्ये मी 10-12 काजू घेतलेले आहे. त्याच्यानंतर लसूण पाकळ्या घेतलेले आहे आणि अद्रक घेतलेलं आहे छोटंसं आणि एक टोमॅटो घेतलेले आहे. सर्व आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर कांदा थोडा गरम होता म्हणून मी साईडला ठेवलं. आणि एक ताईचा मला मेसेज आलेला होता की तू कोणता आटा वापरते ते मला सांग. तर इथं मी Weizen Vollkorn Mehl वापरते. हा जो आटा आहे germanaata, हा DMमध्येच मिळतो. मी 85 सेंट्स, आधी 80 सेंटला मिळत होता, तर आता हा 85 सेंटला मिळतो. तर खूप छान आहे. आणि ते ताई विचारत होते की ते चपाती नरम होण्यासाठी तू कशी चपाती बनवते. तर मी त्यांना सांगितलं होतं जेव्हा पण मी नेक्स्ट टाईम चपाती बनवेल तेव्हा तुम्हाला मी नक्की सांगेल. तर हा आटा आहे, हा DMमधून तुम्ही घेऊ शकता. जर्मनीमध्ये कोण्या पण DM शॉपमध्ये तुम्हाला हा मिळेल. तर इथं नंबर वगैरे काहीच नसतो, Weizen Mehl फक्त असतो. बायोचा हा मी यूज करते. तर मी आटा छान पाणी टाकून मळून घेतलं, फक्त मीठ टाकून घेतलं आणि छान आपला मळून घेतला. आणि आपल्याला 10 मिनिट त्याला रेस्ट द्यायचा आहे, 5 ते 10 मिनिट. तर इथं तेल तापत ठेवलेलं आहे, थोडंसे जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि जे वाटण आपण करून घेतलेलं होतं ते वाटण मी टाकून घेतलं तेलामध्ये. आणि त्याच्यानंतर जे आपले बेसिक मसाले, धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, थोडीशी हळद पावडर आणि कसुरी मेथी. कसुरी मेथी छान अशी क्रश करून मी आपल्या वाटणामध्ये टाकलेलं आहे. आता हे वाटण आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं होतं. तर इथं साईड बाय साईडनं मी चपात्या पण बनवत आहे आणि वाटण जे आहे त्याला परतवत पण आहे. तर आता आपलं वाटण छान मी मीडियम फ्लेमवरती 5 मिनिट छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. जे आता आपण मशरूम मॅरिनेट केलेले होते ते आता या वाटणामध्ये टाकून पाणी न टाकता आपल्याला मिक्स करायचं आहे, कारण की जे वाटण आहे ते आपल्या मशरूममध्ये पण टाकलं जायला पाहिजे, मिक्स व्हायला पाहिजे. आणि आपण दही वगैरे जे मशरूममध्ये टाकलेलं आहे ते सर्व आपल्या एकजीव झालं पाहिजे. तर इथं मी थोडेसे वाटाणे यूज करत आहे, फ्रोझन वाटाणे इथं मी यूज करत आहे. फ्रोझन असल्यामुळे मी आता या टाईमला टाकत आहे. जर तुम्ही आपल्याकडे ताजे मिळतात, ताजे जर यूज करत असलाल थोडेसे शॅलो फ्राय किंवा थोडेसे उकडून घेऊ शकता. तर इथं वाटाणे मिक्स करून घेतले मी छान 5 मिनिट आणि त्याच्यानंतर जे पाणी वाटण करून घेतलं होतं ते पाणी मी त्यामध्ये टाकलं. मिक्सरचं भांडं स्वच्छ करून ते पाणी टाकलं. आधीच्या बायका म्हणत होत्या ते वाटण करायच्या ना आपल्या वरवंट्यावरती करायच्या आणि ते पाणी स्वच्छ धुवून ते पाणी यूज करायचे, त्यांनी चव येत होती म्हणत होते. तर आपण आपलं मिक्सरचं भांडं धुवून त्यामध्ये टाकायचं. तर आवडीनुसार पाणी टाकायचं. आपल्याला भाजी थिक पाहिजे, पातळ पाहिजे तशी भाजी पाणी टाकायचं. जास्त पातळ पण करायची नाही भाजी आणि जास्त थिक पण करायची नाही. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि झाकण ठेवून आपल्याला आपले मशरूम शिजवून घ्यायचे आहे. तर आता चपाती नरम कशी राहते जर्मन आट्याची, तर मस्त तेल लावून घ्यायचं आणि चार काय आमच्याकडे 4 पाळींची काहीतरी असं म्हणतात, मला काही शब्द माहिती नाही तो. तर मी मस्त आलटून पालटून तेल लावून घेतलेलं आहे आपल्या चाकीला आणि त्याची मस्त गोल गोल चपाती करायची, जास्त बारीक नाही जास्त जाडी नाही, छोटी चपाती करून घ्यायची मस्त. आणि साईडलाच आमची कंपनी खाली बसले मुली अदितीचे बाबा मस्त गरम गरम चपात्यांचा आस्वाद घेत आहे. आणि त्याच्यानंतर चपातीला ना मस्त आलटून पालटून घ्यायचं, छान शेकून घ्यायची आणि नंतर त्याला थोडंसं तेल लावायचं, नंतर लास्टला तेल लावायचं, नाहीतर मग पूर्ण घरामध्ये स्मोक तयार होतो. तर लास्टला एकदम लास्टला आपलं मस्त चपातीला तेल लावून घ्यायचं. तर इथं आपली मस्त गरम गरम चपाती तयार आहे. इथं मुली जेवत आहे आणि इथं भाजी पण तुम्ही बघू शकता, खूप छान भाजीला रंग आलेला आहे, छान तरी आलेली आहे. हे सर्व जादू आहे आपले गरम पाण्याची. तर गरम पाणी यूज केलेलं आहे. तर इथं आता सर्व स्वयंपाक वगैरे झालेला आहे, मुली जेवलेले आहे, अदितीचे बाबा पण जेवण केलेलं आहे. आता मी जेवण करून घेते आणि मग बाकीचे जे आपले काम आहे ते चालूच राहणार. तर लगभग माझं संध्याकाळी 7:30 8पर्यंत, जास्तीत जास्त लेट जर झालं तर 8पर्यंत माझे सर्व जेवण वगैरे सर्व होते, कारण की सकाळी पण मुलींना लवकर जायचं असते, तर लवकर मी झोपायला गेली तर तेव्हा त्या झोपतात. तर इथं आपलं तूप पण थोडं थंड झालेलं होतं. आता मी इथं एक काचेची बॉटल आहे त्यामध्ये भरते. तर ही काचेची बॉटल आहे 300 mlची, त्यामध्ये आपलं पूर्ण तूप भरलेलं आहे. तर बघा तुम्ही 300 ml, लगभग 300 ml माझं तूप झालेलं आहे. तर सर्व आवरचिवर मी करून घेतलेली आहे. किचन सर्व क्लीन करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला दरवाजातून दिसत असणार हॉलमध्ये की हॉलची काय दशा झालेली आहे. मुली खेळून त्यांनी पसारा करून त्या आपल्या बेडवरती गेलेले आहे आणि मला तिथून आवाज देत आहे, तुझं झालं का, तू ये. तर <laughs> हे असं चालू राहते. तर इथं मी सर्व क्लिनिंग वगैरे माझी झालेली आहे किचनची, स्वच्छ हात वगैरे धुवून आता मी पण जात आहे झोपायला. तर किचनमध्ये पण अन्वीचं चालू राहते, खेळणे घेऊन येते. आणि हे बघा आमचे चिंगूमुंगू घरामध्ये असे फिरत राहतात, तर त्यांना घेऊन मी चालले आता झोपायला. चला मग परत भेटूया. Good night.